सो विहा आणि सोनाली आंदोलनाला बसले आहेत, ट्रेन लवकर यायला म्हणून. आणि सोनालीचा चेहरा बघा केविलवाणा झालाय. हे बघा, हे आपण गावातली माणसं बाबा, मस्तपैकी चादर टाकायची आणि बसायचं. विहा झोपली आहे आणि सोनालीचं काम बघा काय चाललंय. दहीवडा खाते, दहीवडा. सकाळपासून शांत असलेली विहा आता परत एकदा ऍक्शन मोड मध्ये आली आहे. विहा
सकाळी साडेपाचला घरातून निघाले.
हा, बारा तासाचा प्रवास झाला बघा. सुप्रभात मंडळी, खरं तर आज आहे आमचा गावाकडचा प्रवास. मांडवी एक्सप्रेसने सकाळच्या साडेसात वाजता दादरवरून आपण ही ट्रेन पकडणार आहोत. सो काही गडबडीचा प्रवास आहे. घरातून निघालो आहे, वाजलेत आता जवळजवळ साडेपाच वाजून गेलेत. मी आता बोरिवलीवरून माझ्या इथून रिक्षा पकडेन, ट्रेन पकडेन आणि मग पोहोचेन. चला झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. विहाला कसं तयार करायला लागतंय बघा, हे बघा.
काय म्हणतात, वरती डोक्याला कानाला लावायचं, तू तर असं घालीत नाही.
चला, मोबाईल काही सोडत नाही आपण.
काय हो?
हा चला झटपट निघूया.
चल चल जा.
बाय. चला
बाय.
चला, आपली तिकीट दादरवरून आहे, पण लोकलची तिकीट काढली आहे. या चला निघूया. चला पहिलं फास्ट नाही तर स्लो ट्रेन जी काय आहे ते पकडून आपण दादरला पोहोचूया. बोरिवलीला पोहोचलो होतो. चला, पाच सत्तावन्नची होती, पाच सत्तावन्नची पकडली. हळूहळू जाऊया. साडेसात आहे ना, सहा वाजेपर्यंत जरी पोहोचलो, नाही सहा वाजलेत, सात वाजेपर्यंत जरी पोहोचलो तरी चालेल. विहा बघते, विहा, ओ विहा, विहा नाराज आहे.
या परत जायचंय.
गा गावाला जाऊन खेळायला लागेल. मंडळी, दादर स्टेशनला येऊन पोहोचलो होतो आणि आपली मांडवी एक्सप्रेस आहे ना उशीर आली आहे. दरवेळेचा नियोजित वेळ सात पंचवीस आहे, पण आज आहे ना पावणे दहा वाजता ट्रेन येणार आहे. सोनालीच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघा, पावणे दहा वाजता येणार आहे. आणि ही काय आवरणार नाही आम्हाला. आता मोबाईल लावलाय,
मोबाईल पण नीट बघत नाही.
हा मोबाईल पण दोन वेळा मला खाली नेऊन घेऊन आली आहे आणि हात सोडून पळते, जाम मस्ती करते बघा. आव चला बघूया, वेट अँड वॉच. पावणे दहा तर दहा वाजणारच. चला हे बघा, इथे थांबतो आपण. इथे लिस्ट बघत होतो पण ट्रेनचं काही लिस्ट नाही झालं, मग अनाऊन्समेंट झाली पावणे दहा वाजता. सो पावणे दहा वाजता आपण ट्रेन पकडणार आहोत. जाम कंटाळा येणार आहे, बघूया. ही काय आवरत नाही बघा, हिची मस्ती सुरू आहे. <laughs> ओय बघा, पडेल पडेल पडेल. ट्रेन आहे उशिरा आणि आता बघा विहा आणि सोनाली सो विहा आणि सोनाली आंदोलनाला बसले आहेत, ट्रेन लवकर यायला म्हणून. हिचा कार्यक्रम चालू झाला. चला आता वाट बघण्याशिवाय पर्यायच नाहीये. चली गर्दी बघितलीस काय? आता हळूहळू वाढेल गर्दी बघा. सोनालीने अजून मुंबईची तेवढी गर्दी बघितली नाहीये.
चला मंडळी, ट्रेन उशिरा होती, मग काय आम्ही एक उडपी हॉटेल आहे दादर स्टेशनच्या समोर, तिथे आलो. इडली वडा मागवला आणि मिसळ मागवले सकाळी. आणि हिला काय खायचंच नाहीये बघा, खाऊ तेवढा वेळ. चला चालू द्या तुमचं, ट्रेन लेट आहे, टाइमपास करायचा आहे. चला मंडळी, मिसळ खाऊन घेऊया, कारण आपल्याला अजून आठ वाजलेत आताशे, दोन तास दोन तास थांबायचं आहे.
अजून दोन तास आहे. उद्या खूप दमवणार आहे.
हा आता मोडा नाही, त्याला बिझी ठेवलंय, खायला घेतलंय कॅरमल कस्टर्ड, पण ते खातच नाहीये. असो, चला बघूया. भरपूर टाइमपास करून देखील अजून ट्रेन आली नाही. किती वाजलेत? नऊ. अजून पंचेचाळीस मिनिटं आहेत. विहा आमची एवढी कंटाळली आहे बघा, चेहरा बघा विहाचा पडला एकदम. सोनाली मजा येते ना?
मज्जा आहे.
असा पण प्रवास करावा लागतो कधी कधी, त्याच्यात पण वेगळी मजा असते. आता आपण इथे रिझर्वेशन डब्याच्या इथे येऊन थांबलोय. मगाशी काय गर्दी आली होती ना, कोणतरी आपले सबस्क्रायबर होते शेडेकर. हा
बसते तू, बसते खाली. नाही तर गाडी आहे.
मंडळी, अजून तरी पंधरा मिनिटं दाखवत आहे आणि सोनालीचा चेहरा बघा केविलवाणा झालाय आणि जाम मस्ती करते. हिला कंट्रोल करणं खूप डिफिकल्ट आहे. तिकडे जे एक्सिलेटर दिसतंय त्याच्यावरती पंधरा राऊंड मारलेत मला घेऊन. आता बघा अजून पण जाण्याची तयारी आहे. तर सोनालीने आता काय केलंय हे बघा, हे आपण गावातली माणसं बाबा, मस्तपैकी चादर टाकायची आणि बसायचं.
नाही.
चला, विहाला कंट्रोल करणं खूप डिफिकल्ट आहे. थोड्याच वेळात ट्रेन दाखवते. बी वन इथे आहे आपला रिझर्वेशन. चला मंडळी, फायनली आपण आहे ना ट्रेन पकडली आणि ट्रेनमधून आता आपण कुठेतरी येऊन पोहोचलोय. हे बघा, जाम मस्ती करून झोपली आहे आणि हिला आता लवकर उठले त्याच्यामुळे झोपायचंय. चला आता डायरेक्ट कुठे भेटूया? संगमेश्वरला. विहा झोपली आहे आणि सोनालीचं काम बघा काय चाललंय. दहीवडा खाते, दहीवडा. चपाती खाल्ली आहे, त्याच्यानंतर आता दहीवडा खाते. मजा आहे, मस्त आहे ना? आवडला? अरे वा, जबरदस्त. चालू द्या. अजून काय पाहिजे काय? मेथी भजी पण चांगलं असतं, समोसा पण चांगला असतो. चला, सकाळपासून शांत असलेली विहा आता परत एकदा ऍक्शन मोड मध्ये आली आहे. विहा, काचेसोबत बाहेर जाशील. हा चला, ही झोपली होती तेव्हा ती जागी होती, आता ती झोपायला निघाली आणि ही जागी आहे. ओय, पराक्रम करते, पराक्रम.
काय दिसतंय? काय दिसतंय तुला? कोण आहे बाहेर? या या कोण आहे? हा विहाचे लपंडाव सुरू झालेत बघा. विहा हो. खेड आलंय खेड. काय आलंय विहा? विहा काय आलंय? खेड. सोनाली खेड आलाय, तयारीत राहा. याने खाऊ पण संपवला. खेडला येऊन पोचले. खेडला किती वाजता पोचते? तीन सत्तावन्न.
चारला.
हा, त्यावेळी आपण घरात झोपून वगैरे एक झोप काढून उठलो असतो. एक दीड वाजता पोचते गाडी. चला चला, गाव आलं गाव. चला, वाव नाही गाव आलंय. चला सोनाली, गावी आला. Welcome back Konkan. सोनालीच्या प्रवासात दमवलंय विहाने. हे बघा,
सहा वाजले, पावणे सहा झाले.
हा ना,
सकाळी साडेपाचला घरातून निघाले.
हा बारा तासाचा प्रवास झाला बघा, मज्जा. चला, हे बघा चॉकलेटचे असे चॉकलेटवाला येतोय, ही चॉकलेट घेते सारखी सारखी. चला फायनली संगमेश्वर आलाय.
जाऊ काय?
थांब थांब. चला फायनली आपण आपल्या संगमेश्वरला पोहोचलोय. चला सोनाली, जाम दमायला झाला आज, मोठा प्रवास. वा, कुठे आलो? हे विया, बघा किती आनंद झाली गावी येऊन, बघा आनंद. हा कुठे आलो? अरे बापरे, गावी येण्याचा आनंद भरपूर झाला तिला. हा सरळ त्या काकांच्या रिक्षात बस.
काकांना चॉकलेट देऊया.
चॉकलेट पण दे, आम्ही नाही येणार आहे, जा तू.
चॉकलेट दे.
चला, जाम दमायला झाला आज प्रवासात. पहिल्यांदा पहिल्यांदा हे असा प्रवास अनुभवलाय. जाम जाम बेकार.
गाडी पण उशीर लेट झाली सकाळी.
ते पाठी टाक जरा सोनाली. चला, तुम्ही वाटतं कामावरून डायरेक्ट आलात. कवाल तोडणी सुरू झाली गावाला. बॅट पडले, असू दे. चला चला, आता डायरेक्ट थेट घरी. हा फायनली गावची हवा.
उरडला घरी.
काय ग, मस्त आहे ना? हा, मोकळ्या वातावरणात आले आता सोनाली. खुशी बघा खुशी. <coughs> प्रवास टेन्शन वाला होता कारण हिने दमवलं बघा, अजून दमवते.
खूप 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 मस्ती करते.
नशीब आपण जनरल मध्ये नव्हतो ना तर वाट लागली असती. तिने काय हालत केली असते आमची आम्हाला माहित नाही. चला फायनली जवरत साहेब आलेत आणि आता घरी पोहोचूया. चला फायनली आपण घरी पोहोचलेलो आहोत. चला फायनली घरी पोहोचलो.
हा बघ कोण आला. तर बघ दादा.
अबा दादा आला दादा.
भावा
होय आईला धरलं.
ये थांब.
अरे
मग ये
सावकाश.
चला चला चला, सोडत नाहीये.
कुठे आलं घरात?
आ खुशी खुशी झाली व्याला.
चल हा मम्मी पण येते. चल चल.
चला दादी पण येते.
काकी नाही आहे, काकी आहे काय ती आहे.
काकीची आठवण काढली नाही मग ध्रुव दादाची आठवण नाही आली.
हा.
चला फायनली पोचलोय आणि वाजले सव्वा सहा. भैया का आलो आलो. पंडू पंडू पण आला. होय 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 मनी ये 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 चल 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 ये मनी तू पण. हा पंडू तुला बिस्किट घालतो. हा ई ई ई चल.
चप्पल काढ, चप्पल घेऊन नको.
वियाला घाबरत रे.
काकी काकीची आठवण पडली.
कॅट ई ई हा होय होय.
कुठे आली तुम्ही? हा.
ए ए ए ए ए लाडात आलं लाडात आलं.